नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtisrecipe. तर आज मी तुम्हाला ताकाची कढी कशी बनवायची तर अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. रेसिपी खूपच सोपी आहे आणि या पद्धतीने जर तुम्ही कढी केली तर खूपच टेस्टी आणि स्वादिष्ट बनते. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच कढी बनवून बघा. अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Kirtisrecipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन हे प्रेस करा. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी 1 ग्लास ताक घेतलेला आहे आणि ते जास्त आंबट पण नाहीये, आपल्याला जास्त आंबट पण नको. तर एका पातेल्यामध्ये मी ते ताक घेतलेलं आहे आणि त्या ताकामध्ये परत मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे आणि ते आपल्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे. तर आता बेसन पीठ घातलं की त्याच ताकामध्ये आपल्याला काय करायचं, छोटा अर्धा चमचा हळद घालायची आहे. फोडणीत घालण्याच्या ऐवजी तुम्ही या पद्धतीने काय करायचं, एकदा बेसन आपण ताकामध्ये असं हलवून घेत आहोत तर त्याच्यामध्येच थोडीशी हळद घाला. आज मी ज्या पद्धतीने तुम्हाला कढी बनवून दाखवणार आहे तुम्ही त्याच पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा. एकदा बनवली तर तुम्ही नक्कीच सारखंच बनवाल या पद्धतीने कढी. आता हे छान असं ढवळून घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी पिठाची गुठळी अजिबात ठेवायची नाही. छान असं ढवळून घेतलं. आता इथं खलबत्त्यामध्ये 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घातल्या आणि थोडंसं मीठ घातलं. आता हे आपल्याला काय करायचं, हिरव्या मिरचीचा ठेचा असा छान असा आपल्याला खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे. आणि लसण थोडासा जरा जास्तच घालायचा, तर मी जवळपास 10-12 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आणि जास्त बारीक पण आपल्याला मिरची बारीक करून घ्यायची नाही, मी जशी व्हिडिओमध्ये दाखवली त्याचप्रमाणे आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आणि परत त्याच्यामध्ये छोटी अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. तर हे शेंगदाणे मी काय केले, थोडेसे भाजून घेतले आणि थंड करून याच मिरचीमध्ये आपल्याला ते शेंगदाणे अगदी आबडधोबड असे कुटून घ्यायचे आहेत. जास्त बारीक शेंगदाणे अजिबात करायचे नाहीत, थोडेसे असे मोठाडे शेंगदाणे ठेवायचे, जसे की मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याच प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर थोडेसे जरा काही शेंगदाणे जास्तच मोठाडे आहेत तर मी परत एकदा थोडंसं जरा खलबत्त्यामध्ये हे बारीक ठेचून घेते. आता इथं पाहू शकतात बघा, शेंगदाणे छान असे कुटून झालेले आहेत आणि मिरची पण बारीक करून घेतलेली आहे. तर याच पद्धतीने आपल्याला मिरची बारीक करून घ्यायची आहे, जास्त मोठी पण नाही आणि जास्त बारीक पण नाही. या पद्धतीने जर तुम्ही हिरवी मिरची आणि शेंगदाणे असे बारीक करून घेतले तर तुम्ही याच पद्धतीने जर आपण मिरची आणि शेंगदाणे कढीमध्ये वापरले तर खूप टेस्टी आणि खूपच चवदार चटकदार अशी ही ताकाची कढी बनते. तर चला मग आता आपल्याला कढीला फोडणी द्यायची आहे. आता इथे गॅस चालू करून कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलं, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी. जिरे मोहरी छान अशी तडतडली, जिरे छान तडतडले की नंतर आपल्याला मोहरी घालायची आहे. आता मोहरी पण छान अशी तडतडलेली आहे, तर तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये जिरे मोहरी मस्त अशी तडतडलेली आहे. आता याच्यामध्ये जिरे मोहरी छान तळली की याच्यामध्ये घालायची कढीपत्त्याची पाने घालायची. तर कढीपत्ता छान असा बघा ताजाच मी झाडावरचा तोडून आणलेला आहे आणि तो छान असा धुवून घेतला आणि कोरडा करून घेतला. तेलामध्ये कढीपत्ता घालायचा आणि नंतर जे आपण खलबत्त्यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण बारीक केलेलं होतं शेंगदाणे आणि हिरवी मिरची, तर ती देखील आपल्याला तेलामध्ये छान अशी खरपूस रंगाची होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आता बघा जवळपास 2 मिनिट मी सर्व जिन्नस काय केलं, हिरवी मिरची शेंगदाणे छान अशी तळून घेतली. आता इथं अगदी छोटासा पाव चमचा हळद घालायची आहे, कारण कसं आपण हळद ताकामध्ये बेसन पीठ आणि थोडीशी हळद पण घातलेली होती, तर त्याच्यामुळे आपल्याला फोडणीत अगदी थोडीशी हळद घालायची आहे. जर तुम्ही ताकात बेसन पीठ ते खलवताना जर घातली, जास्त जर घातली तर फोडणीत तुम्ही नाही घातली तरी चालतं किंवा फोडणीत घातली तरी चालतं आणि ताकामध्ये बेसन पीठ खलून घेताना तेव्हा टाकली तरी चालतं आणि या पद्धतीने टाकली तरी सुद्धा चालतं. आणि सर्व मसाले छान भाजले की नंतर त्याच्यामध्ये आपण ताक ओतायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि परत आपल्याला जेवढी तुम्हाला कढी करायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकतात. आता इथं पाहू शकतात बघा कढी जवळपास 4 ते 5 मिनिट आपल्याला छान अशी मध्यम गॅसवर शिजवून घ्यायची आहे. आता इथं कढी छान अशी फुगली आहे, तर त्याला उकळी पण यायला लागलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि परत आपल्याला 3 ते 4 जवळपास कढी एकदम मध्यम गॅसवर आपल्याला मंद गॅसवर 7 ते 8 मिनिट उकळून घ्यायची आहे. उकळल्यानंतर आपली कढी खूपच टेस्टी लागते. तर आणि नंतर काय करायचं, 7-8 मिनिटानंतर आपल्याला त्याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथं पाहू शकतात आपली कढी जवळपास 7 ते 8 मिनिट झालेला आहे, छान अशी उकळलेली आहे, तर दिसत असेल तुम्हाला. आणि त्याच्यावरून कोथिंबीर घातलेली आहे. तर इथं आपली मस्त कढी तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही ही कढी अशी जेवणासोबत पिण्यासाठी घेऊ शकतात किंवा भातावर खाऊ शकतात किंवा पोळीसोबत, भाकरीसोबत, तुम्ही कशासोबतही कढी घेऊ शकतात किंवा खाऊ शकतात. तर या हिवाळ्यामध्ये नक्कीच तुम्ही अशी या पद्धतीने ताकाची कढी एकदा अवश्य बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया अशा चमचमीत झणझणीत रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.